जिल्हाधिकारी यांचा सावनेरात दौरा. सावनेर तहसील कार्यालयाची बैठक म्हणून पंचायत समिती कार्यालय येथे घेण्यात आली. दिनांक सव्वीस जून रोजी चक्क अकरा वाजता शासनाच्या विविध योजना व अंमलबजावणी निधीबाबत विभागावर बैठकीसाठी जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर उपस्थित झाले असून या बैठकीत नगर परिषदेअंतर्गत नागरी दलितेतर वस्ती सुधारणा योजना, अग्निशमन वाहने मागणी, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे दलित वस्ती सुधारणा योजना, नियत व्यय राज्यस्तरीय योजना, त्याचबरोबर अप्राप्त निधी, पाणी पुरवठा, भुयारी गटार व इतर मोठ्या योजना, पट्टे वाटप, रिक्त पदे, तालुका क्रीडा संकुलाबाबत आढावा, कृषी विभागांतर्गत पीक पाहणी, पाणथळ जमिनी थकीत करमणूक, करवसुली, झुडूप जंगल, वन हक्क अधिनियम, पीएम किसान योजना, संजय गांधी योजना, केवायसी विषयी सूची, महसूल, कृषी पिका पीक विमा, बी बियाणे वाटप, मान्सून तयारी, पावसाळी पूर्व प्रतिबंधात्मक उपाययोजना, घरकुल योजना, पंचायत समिती अंतर्गत जलजीवन मिशन कार्यक्रम, पांदन रस्ते योजना, जलयुक्त शिवार अभियान, गाव पाणी टंचाई, गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार, मनरेगा अंतर्गत बांबू लागवड, वृक्ष लागवड, रेशीम दवाखाना, आपला आपल्या दारी, महिला गाळ व्यवस्थापन कार्यक्रम आदींचा विभागावार आढावा बैठकीत जिल्हाधिकारी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी मंगेश उराडे, उपसंपादक, नागपूर.